Good morning guys. आज माझा दिवस आवळा ज्यूस पिण्यापासून सुरू झाला. त्यानंतर मी दोन तासांनी दुधात खजूर टाकून पिऊन घेतलं आणि घरातली कामं आवरली. त्यानंतर आम्ही दुपारी जेवण करायला बाहेर गेलो. मी घेतलं होतं व्हेज मील. जेवण तर खूप मस्त होतं. मी एक्स्ट्रा चपाती बोलवली होती. जेवण खूप सुंदर होतं. त्यानंतर आम्ही तिकडनं वापस येताना रस्त्यावर जांभळं दिसली तर तेच घेऊन टाकली. वेदर खूप थंड असल्यामुळे मी मस्त गरम गरम ग्रीन टी बनवली आणि मस्त नेचरचा आस्वाद घेत पित होते. त्यानंतर मी टेरिसवर वॉक करायला गेले. जेवण तर काय बनवायचंच नव्हतं म्हणून मस्त वॉक करत होते आणि काही जास्तच वेळ वॉक केला आणि रात्री आम्ही फिरायला गेलो. थोडा वेळ फिरून घरी येताना भूक लागलेली. त्यानंतर आम्ही मस्त घरी पास्ता बनवला आणि गरम गरम खाऊन घेतला आणि झोपून गेलो.